मर्चंट नेव्हीचे मोफत मार्गदर्शन मालवण तालुक्यात आयोजन. मालवण तालुक्यातील विद्यार्थ्यांना करिअरच्या नवीन संधीबाबत मार्गदर्शन मिळावे या हेतूने रेहमान इन्स्टिट्यूट, नवी मुंबई यांची टीम मालवण येथे गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता सका पाटील महाविद्यालयात मर्चंट नेव्हीवरील मोफत मार्गदर्शन शिबिर घेणार आहे. माननीय आशिष पेडणेकर, माजी अध्यक्ष, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स यांच्या पुढाकाराने महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स मार्फत मागील दोन वर्षात अशाच विद्यार्थी मार्गदर्शनाचे आयोजन सिंधुदुर्ग जिल्ह्यात करण्यात आले होते. त्याचा लाभ घेऊन अनेक विद्यार्थी यशस्वीरित्या मर्चंट नेव्हीमध्ये दाखल झाले आहेत. याच धर्तीवर या वर्षी देखील हे शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात विद्यार्थ्यांना पुढील विषयांवर माहिती दिली जाणार आहे. मर्चंट नेव्ही म्हणजे काय, प्रवेशासाठी आवश्यक पात्रता व प्रशिक्षण प्रक्रिया, प्रशिक्षणानंतर उपलब्ध होणाऱ्या नोकरीच्या संधी, महासागरावर मोठ्या जहाजांवरील राहणीमान, मर्चंट नेव्हीमुळे जगभर प्रवास करण्याची संधी. या मार्गदर्शनासाठी captain Makarand Sardesai, faculty, B S C Nautical Science, Shri Ashwin Deshmukh, Computer Science, Shri Pramod Mhatre, placement officer आणि कुमारी नियती पाटील उपस्थित राहणार आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र शिबिराचे आयोजन वराडकर हायस्कूल, ज्युनियर कॉलेज, कट्टा येथे गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता करण्यात आले आहे. हे मार्गदर्शन व प्रशिक्षण पूर्णपणे मोफत आहे. म्हणूनच सर्व दहावी, अकरावी व बारावीतील विद्यार्थ्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे गव्हर्नर कौन्सिल सदस्य श्री विजय केनवडेकर यांनी केले आहे. Number one Nirdhar News, Malvan.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Cuisines Furniture Mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P fifty, M I D C, Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.